मी ईश्वर गोविंद पाठक, राहणार नजीक चिंचोली, तालुका नेवासा. माझी भेंडा खुर्द शिवारामध्ये गट नंबर एकशे एकोणीस ही शेतजमीन आहे. माझा एकत्र कुटुंबामध्ये जवळजवळ आठ एकर ऊस हा रस्त्याअभावी तुटून गेलेला नाही. या दोन तीन दिवसामध्ये कारखाने बंद होण्याच्या स्थितीत आहेत. मेहरबान कोर्टाकडून माझ्या रस्त्या माझ्या ह्या ऊसासाठी रस्ता नसल्यामुळे मेहरबान कोर्टात आमच्या रस्त्याची केस चालू होती. तरी मेहरबान कोर्टाने मला दहा फेब्रुवारी रोजी मनाई हुकुमाचा आदेश दिलेला आहे. परंतु मी पंधरा फेब्रुवारीला पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे जाऊन पोलीस संरक्षणात रस्ता खुला करण्याची मागणी केली असता मला अजून पोलीस कार्यालय अधीक्षक कार्यालयाकडून कुठलंही प्रत्यक्ष उत्तर मिळालेलं नाही आणि कारखान्याचा गळीत हंगाम हा दोन तीन दिवसामध्ये बंद होऊ राहिलेला आहे. माझा संपूर्ण कुटुंब, माझी वृद्ध आई आहे, माझा भाऊ, माझे मुलं, माझे मुलं, माझ्या भावाची मुलं, यांचे शिक्षण, घर घर खर्च आणि ह्या सगळ्या गोष्टींना मी फक्त शेतीवरच अवलंबून असल्यामुळं मला इतर उत्पन्नाचा दुसरा कुठलाही स्रोत नसल्यामुळं मला फक्त हा ऊस जर गळीला गेला नाही, या ऊसाचा खर्च झालेला खर्च आणि या खर्चावर आणि याच्या उत्पन्नावरच माझं संपूर्ण कुटुंब अवलंबून आहे. आणि मला जर या दोन तीन दिवसामध्ये प्रशासनाने जर मला रस्ता खुला करण्यासाठी सहकार्य करावं ही कळकळीची आणि नम्र विनंती आहे. परंतु जर प्रशासनाने मला या दोन तीन दिवसामध्ये जर सहकार्य करून माझं ऊस गळीताला जाण्यासाठी सहकार्य जर केलं नाही तर माझं खूप मोठं कधीही न भरून येणारं नुकसान होणार आहे. आणि म्हणून या चार पाच दिवसामध्ये जर प्रशासनाने मला रस्ता खुला करून दिला नाही तर मला ह्याच ऊसाला काडी लावून ऊस पेटवून देऊन मला माझ मला व माझ्या कुटुंबियांना सर्वांना आत्मदहन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि म्हणून मी मेहरबान कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मी प्रशासनाला सांगू इच्छितो की बुवा माझी कुठल्याही परिस्थितीमध्ये खूप परिस्थिती, माझा संपूर्ण शेत हा लँडलॉक झालेला आहे आणि मला खूप रस्त्याच्या अडचणीमुळे माझा ऊस कारखान्याला गळीताला जायला पाहिजे. दोन तीन दिवसामध्ये कारखाने बंद होऊ राहिले, हंगाम शेवट फार दोन तीन दिवसावर काठावर आलेला आहे. तरी प्रशासनाने याची त्वरित दखल घेऊन मला न्याय द्यावा, अन्यथा मी प्रशासनाला कुठलीही कल्पना न देता चार पाच दिवसानंतर मी या ऊसाला पेटवून देऊन मी माझे मी व माझे संपूर्ण कुटुंब या ऊसाचे पेटवून दिल्यानंतर त्याच्यात आत्मदहन करणार, याच्यात कुठलेही वावगं राहणार नाही.